दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. अनंत राऊत यांच्या या कवितेतील ओळीप्रमाणे मित्राच्या नात्यातील घट्ट जिव्हाळा आधार मैत्रीत जपला जातो. एकमेकांच्या सुखदुःखात मित्र नेहमी सोबत असतात. एकमेकांचे वाढदिवस साजरे करून मैत्रीचे नाते आपली दोस्त मंडळी जपत असतात. अशातच एखादा मित्र आपल्या जीवन प्रवासातून आपल्याला सोडून गेला तर त्याच्या कुटुंबियाप्रमाणे मित्रांनाही खूप दुःख होते, अंतःकरण गहिवरून येते. शेवटी मित्राच्या आठवणी तेवढ्या सोबत राहतात. मैत्रीच्या दुनियेतील राजा माणूस, दिलदार मनाचा किशोर सतीश गाडे हा आपला मित्र आपल्याला अचानक सोडून गेला ही न भरून निघणारी हानी मैत्रीच्या विश्वात झाली. आज तीन वर्षे झाली किशोर हे जग सोडून गेला. तीन वर्षानंतर किशोरच्या आठवणी जपत त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने गरजूंना अन्नदान करण्याचे मित्रांनी ठरवले आणि त्याच्या वाढदिवसाच्या स्मृती जपत किशोरच्या मित्रमंडळींनी एकत्र येऊन वीस एप्रिल रोजी चिखली येथील इंद्रायणी विकास अनाथ आश्रमात अन्नदान करून किशोरचा वाढदिवस त्याच्या प्रतिमेचे पूजन करून साजरा केला.
सर्वांना नमस्कार. आज आपण अ, आमचे लहान बंधू आणि मित्र कालकथित किशोर सतीश गाडे यांच्या स्मरणार्थ जन्मदिन आणि जन्मदिनानिमित्त आज अ, स्नेहभोजनाचा एक छोटासा कार्यक्रम या अनाथ आश्रममध्ये घेतला आणि अ, त्याच्या मागचं कारण असं की अ, दोन घास अ, लेकराला किंवा कुठल्या अ, भुकेलेला चारण्याने आत्म्याला शांती लाभते, तर हा एक मेसेज जगापर्यंत द्यायचा होता म्हणून आपण हा कार्यक्रम केला. आणि त्यानिमित्ताने अ, किशोरचे मोठे बंधू आणि त्यांचे मित्रपरिवार या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत.
मी किशोरच्या वाढदिवसानिमित्त आज येथे जमलेला त्याचा सगळा मित्र परिवार, हरकळ साहेब, त्यांनी आज इथं या मुलांबरोबर हा वाढदिवस साजरा करण्याची संधी दिली आणि एक पुण्यकर्म संचित करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
आयुष्यामध्ये आपण बरेच असे व्यक्ती बघतो जे जीवन जगतात, व्यथित करतात, जातात, पण फक्त इतक्या अल्पशा जीवनामध्ये त्यांनी हा इतका सोन्यासारखा मित्र परिवार कमवला. मी या सगळ्या मित्र परिवाराचंही अभिनंदन करतो की त्यांनी इतका छान हा कार्यक्रम आयोजित केला. आणि हा आजचाच नाही सर, मी तुमच्या माहितीसाठी सांगतो की हा जो मित्र परिवार आहे त्यांनी मागच्या वर्षी रक्तदानाचा एक कार्यक्रम आयोजित केला होता, त्याला इतका उदंड प्रतिसाद लाभला होता. आणि हे जे त्याचे मित्र आहेत त्यांनी जे हा उपक्रम राबवला आहे त्यांचा आम्ही परिवारातर्फे त्याचा भाऊ म्हणून आम्ही ह्या सगळ्यांचे ऋणी आहोत. किशोरच्या स्मृतीला अभिवादन करताना असा आज एक, एक आनंद व्यक्त होतो की त्यांनी इतके चांगले मित्र सांभाळले, त्यांच्याबरोबर आयुष्य व्यतीत केलं. आम्ही परिवाराचे असून सुद्धा आमच्यापेक्षा जास्त त्यांनी या मित्रांबरोबर आयुष्य जास्त व्यतीत केलं आणि त्यांनीही इतक्या छान पद्धतीने त्याच्या स्मृती जिवंत ठेवल्यात. अशाच पद्धतीने आपण येणाऱ्या पुढच्याही आयुष्यामध्ये त्याच्या स्मृती जिवंत ठेवू. आपल्यातर्फे हे त्याला अभिवादन होईल, एक श्रद्धांजली राहील. आणि पुनश्च एकदा मी सगळ्याच मित्र परिवाराचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
महत्वाचं काय आहे की काही लोक असे आहेत, भरपूर पैसे आहेत, भरपूर स- त्यांची अं, संपत्ती आहे, चालू रुटीनला सुद्धा जिवंत असताना वाढदिवस करीत नाहीत काही लोक. परंतु तुमचा हा त्यांचा मित्र परिवार, त्यांचे बंधुराज, सगळे परिवार त्यांचा, हे खरोखर त्यांच्याविषयी ते तुमचं किती प्रेम आहे त्यांच्यावर आम्हाला पण कळायला लागलं. कारण गेल्यानंतर सुद्धा वाढदिवस केला जातो म्हणजे ह्याचा अर्थ काय आहे की तेवढं त्यांनीही तुमच्यावरती प्रेम केलेलं आहे, त्याच्या दुप्पट तुम्ही त्यांच्यावर प्रेम करता. आणि खरोखर आजचा दिवस जे काय तुम्ही हाच वाढदिवस त्यांचा चांगल्या हॉटेलमध्ये सुद्धा करू शक शकत होते तुम्ही, परंतु तुमच्या डोक्यात हे आलं की बाबा खरंच ज्यांना दोन टायमाचं खायला नाही त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त ते नसताना सुद्धा ज्यांना नाही त्यांना एक दिवसाचं अन्नदान म्हणजे विकास अनाथ आश्रममध्ये एक दिवसाचं अन्नदान करून त्यांचा वाढदिवस इथं तुम्ही साजरा केला, त्याबद्दल खरोखर विकास अनाथ आश्रमच्या वतीनं मी माऊली हरकळ तुमचा आणि त्यांच्या परिवाराचा खरोखर अत्यंत आभारी आहे. कारण का की अन्नदान हे श्रेष्ठ दान हे तर आहेच, परंतु जे काही आपण आता त्यांची सेवा काही करू शकत नाहीत, काही कारणास्तव त्यांना जावं लागलं, ते अं, वेळ असते, ठरलेलं असतं, त्या टायमाला जावं लागतं त्यांना, प्रत्येकाला तसं आहे. परंतु खरोखर त्यांच्या वाढदिवसानिमित्त जे काही दोन घास तुम्ही इथं अन्नदान करण्याचा प्रयत्न केला, दोन घास म्हणजे आजच्या दिवसाचं पूर्ण अन्नदान, सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळी जेवण, तर हे दिलेलं शंभर टक्के ही सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे. असं तुमच्या हातून कृत्य घडत जावं, त्यांच्या परिवाराकडून असंच काही अन्नदान हे असं प्रत्येक वेळेस घडत जावं, कुठेही केलं तरी चालतं. हे खूप मोठी सेवा आहे आणि त्यांनी ही सेवा खरोखर केलेली पहिली. आता माझा त्यांचा परिचय नसताना सुद्धा हे जे पाठीमागं घडत असतं ना, हे त्यांच्यानुसारच घडत असतं. तर हे तुम्ही जे काही सर्व मिळून आजच्या दिवसाची ही सेवा इकडं आमच्या आश्रममध्ये केली, त्याबद्दल तुमच्या सर्वांचं आमच्या आश्रमच्या वतीनं अभिनंदन.